आज स्टुडिओमध्ये मोठ्या डिनर सेटचं शूट चालू आहे. काहीतरी 55-56 पीसेसचं आहे. त्याच्यासाठी दिसताना हे असं दिसतं एकदम इझिली सगळं हे मांडलं. आणि पण हे सगळं सेट करायला ना जवळजवळ तासभर तर आरामात जातो, कारण लाईटिंगची अरेंजमेंट कशी काय करायची आहे आणि प्रॉडक्ट कसे व्यवस्थित सगळे दिसले पाहिजे. मागच्या वेळेस ममताने सांगितलं होतं की नेक्स्ट आपण माझ्या घरी जमूयात, त्याप्रमाणे आम्ही जमलेलो आहोत Finally.
Finally.
<laughs> Yes. आणि आता हे हिचं नवीन घर आहे, खूप छान आहे, मस्त. मेन म्हणजे सगळ्या रूमला बाल्कनी पण आहे. ही मंडळी सगळी इकडे बसलेली आहेत. हे बघा, बाल्कनी आहे म्हणताना मला तर सगळ्यात जास्त आवडलंय घर. तुळस, सदाफुली, मनी प्लांट हे असं सगळं लावलं मस्त. 2 टॉयलेट बाथरूम, मास्टर बेड म्हणताना. ममता एकदम मस्त, एक नंबर घर.
Thank you, thank you so much. आणि thank you for your wonderful gifts.
O
दाखवते दाखवते.
Thank you, thank you. हे बघा, आज आता जेवायला काय आहे, डाळ, चपाती, चिकन, राईस. ए त्याच्यात रायता आहे ना?
हो, रायता, हा रायता.
येस येस. आणि कोल्ड ड्रिंक अशी ही. आणि मंडळी बसली, आपल्याला कधी जेवण मिळेल याची वाट बघत.
स्वीटीज आईस्क्रीम आहे.
ओ वाव, आज डाएट बेड सगळं बाजूला मी ठेवले. येस.
Tomorrow.
Brown rice कसा शिजवायचा हे मी सांगितलं आहे ना, तरी बरेच जण मला अजून विचारत असतात, म्हणजे ते माझा व्हिडिओ नीट बघत नाही आहेत असं मी म्हणेन. पण परत एकदा मी सांगते की ब्राऊन राईस आधी तुम्ही स्वच्छ धुवायचा, 1 तास भिजवत ठेवायचा, त्याच्यानंतर परत तो स्वच्छ धुवायचा आणि मग जसं आपण व्हाईट राईस लावताना पाणी दुप्पट घालतो त्या हिशोबाने दुप्पट पाणी घालून राईस शिजवायचा. आणि मी तर तो कुकरलाच लावते. आज मी त्याच्यात घालणार आहे मशरूम, कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर मसाला आणि सगळं लावू हे टाकलं आहे, मीठ टाकलं आहे, एक मिरची टाकली आहे, मसाला टाकणार आणि राईस झाला की कुकर जेव्हा उघडणार त्याच्यानंतर जस्ट लसणीची फोडणी घालणार आहे वरून. काय होतं ना की फारच सारखं सतत ते खूप शिजवत राहण्यापेक्षा तेल टाकून हे असं हेल्दी पण आहे आणि काय म्हणतात त्याच्यातले पौष्टिक घटक नुसतं आपण ते परतून परतून कढईमध्ये केलं की ते पौष्टिक घटक नष्ट होण्यापेक्षा बॉईल केलेलं अन्न किंवा बॉईल केलेलं करून खाल्लेलं भाज्या वगैरे जास्त योग्य. म्हणून मी हे असं सगळं आज करणार आहे. झालं की तुम्हाला दाखवते. राईसवर ही सगळी मी अशी फोडणी घातली आहे आणि आता हे झाकून ठेवणार. किती छान दिसतंय बघा राईस.
Day 3.
आज 10 मार्च 2024 पहिल्यांदा आमच्याकडे आंब्याची पेटी आली आहे. पेटी आली ते खुश झाली मी, पण ती उघडायची आहे 24 तारखेला. सॉरी, किती? 12ला. ओ, मी म्हटलं 24ला, 12ला, म्हणजे 2 दिवस अजून वेट करायचा आहे. वेट करणं थोडं मुश्किल आहे, पण इलाज नाही. काल माझ्या एका फ्रेंडने 2 आंबे दिले होते, तर ते आता आम्ही चिरू आणि खाऊ. ॲक्च्युली यावेळेस आंबे बऱ्यापैकी लवकर आले मार्केटमध्ये, पण काय म्हणतो ना आपण, अगदी सीझनच्या खूप आधी आपण असं घाबरतो खायला की बाबा चांगले निघतील नाही निघणार असं, त्यामुळे घेतले नव्हते. आणि कोकणातून आलेला आंबा खायची काय मजा, चव वेगळीच असते. त्यामुळे हे आता पहिल्यांदा हे पण जे फ्रेंडने दिले ते पण त्यांचे म्हणजे आपल्या कोकणातलेच आहेत आणि हे आज संजूने आणलेले, ते आता 12 तारखेला उघडले की कसे काय आहेत ते पण तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेन. आणि तुम्ही आंबे खायला सुरुवात केली की नाही, कुठले आंबे खातायत, कोकणातले की आणि कुठले दुसरे, तर आणि ते कसे निघतायत ते पण माझ्याबरोबर शेअर करा.
One eternity later.
पंगत हॉटेलला जेवायला आलो आहे मी. त्याच्यात क्रॅब मसाला घेतला, त्याच्यात मला 2 क्रॅब लॉलीपॉप, सुकं जवल्याची चटणी आणि माशाची करी. संजूने मटण थाळी, त्याच्यात कटलेट, सुकं मटण, ओलं मटण आणि वडे, असा मस्तपैकी बेत घेतोय आज आम्ही.
Day 3.
दलिया मी साधारण 1-2 तास भिजत घातला होता आणि त्याच्यानंतर तो स्वच्छ धुतला आणि त्याच्यात परत चांगलं पाणी घातलं, हळद, हिंग, मीठ आणि मसाला टाकला आहे. त्याच्यानंतर मी इकडे भाज्या ठेवल्यात, गाजर, त्याच्यानंतर टोमॅटो, बीन्स, कढीपत्ता, कांदा, बीट आणि आलं लसणाची पेस्ट. हे सगळं मी ह्याच्यात घालणार आणि सरळ कुकरला लावून आजचं माझं हे लंचचा मेनू असणार, कारण वेगळ्या भाज्या बिज्या खायचा कंटाळा आला आहे. आणि आता संजू आज 2 दिवस नाही आहे घरी, म्हणताना म्हटलं चला आपल्याला कसं काय हवं आहे ते करून खाल्लं एकदा ठेवलं की तेवढं फ्री. हे बघा, हा आता दलिया मस्त झालेला आहे. मी आता तो छान मिक्स करते. किती मस्त कलरफुल आहे बघा, ऑरेंज, रेड, ग्रीन, मस्त. आता मी हे छान मिक्स करते आणि जेवायला बसते. त्याच्यासाठी मी एक वाटीभर दही घेतलं आहे आणि आंबा घेणार आहे. चलो चलो चलो, आंबा ढूंढते है कैसा है क्या है.
आंबे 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 आंबे. येस, हा चांगला वाटतोय, मस्त आहे तर आंबे एकदम छान निघाले आमचे. हे फळ थोडं छोटं आहे पण मस्त निघाले. खाली पण आहेत ना, तेही काढले पाहिजे. आता आधी खाली बघते आणि मग त्यातल्या त्यात कुठला चांगला आहे तो बघून चिरते. माझं हे टेबल सेट केलं आहे मी आणि आता हे मस्तपैकी जेवणार. इकडे मी स्टँड ठेवलं आहे, त्याच्यावर थोडंसं जेवता जेवता काहीतरी यूट्यूबवर बघणार. चला, तुम्हालाही कसं टेम्पटिंग वाटतोय की नाही, नक्कीच वाटत असणार आणि करून बघा तुम्हीसुद्धा. खूप छान मस्त टेस्टी लागतं. वेगवेगळं काही सलाड बिलाड घेत नको बसायला, त्याच्यातच टाकलं की ते सगळंच मसालेदार छान वाटतं. चला आता मी बसते आहे जेवायला.
A few moments later.
आज कॉफीबरोबर काहीतरी असं वेगळं खायची इच्छा आहे, म्हणून म्हटलं चला बनवून बघूयात. काय काय रेसिपी बघत असते, त्यात होती ही. त्याच्यासाठी मी एक अख्खं अंडं घेतलं आहे, ते आता छान फेटून घेणार. त्याच्यानंतर माझे 30 ग्रॅम ओट्स घेतले आणि ते एक वाटी दुधात मी ते भिजवले अर्धा तास साधारण. त्याच्यानंतर ही कोकोआ पावडर टाकली 1 चमचा आणि केळं स्मॅश करून घेतले. हे एकच केळं आहे, मोठं मिळालं छान. मी आज रिलायन्स मार्टला गेली होती तर मला छान तिथे फळं आणि केळी वगैरे पण मिळाली छान, तर ती मी घेऊन आली. तर बघा एक केळ्याचं पल्प एवढा निघाला, तर मोठं होतं केळं. तर हे आता मी सगळं छान आधी फेटून घेणार अंड आणि मग सगळं छान मिक्स करून सरळ गॅसवर ठेवणार आहे. कसं काय ते पुढे तुम्हाला दाखवते. हा बघा आता दिसायला तर एकदम मस्त दिसतोय. आपण ह्याच्यात थोडंसं हे काढून बघूयात. शिजला तर आहे, मी चेक केलं होतं. ओके, हे असं असणार आहे, खाऊन बघते मी. मस्त छान केळ्याचा गोडवाही आलाय, चॉकलेटचा इफेक्ट म्हणजे कोकोआ पावडर टाकल्यामुळे. आणि मला चॉकलेट खायची खूप आवड आहे, म्हणताना हल्ली सगळं कंट्रोल होतं, म्हणून म्हटलं काहीतरी असा उपाय. आणि एकदम मस्त झालं आहे, सॉफ्ट पण कॉफीबरोबर तर ते एक नंबर लागणार आहे. चल,
One eternity later.
आज काहीतरी अतरंगी भन्नाट असं काहीतरी खावंसं वाटतंय, तर त्याच्यासाठी आता मी ब्रेकफास्टसाठी हे ओट्स भिजत घातले. त्याच्यानंतर सब्जा, गरमी चालू आहे म्हणताना, आणि नारळाचं दूध, ओला नारळ आपला तो मिक्सरमध्ये वाटून त्याचं हे दूध काढलं आहे आणि वरून आंब्याच्या फोडी केल्या त्या टाकणार आहे. तर आता मी सगळं सजवते छान ग्लासमध्ये आणि मग तुम्हाला दाखवते.
हे बघा ओट्स. आणि ओट्स तुम्ही भिजत घातल्यानंतर किंवा भिजत न घालतासुद्धा मिक्सरला वाटून घेतले ना तरी चालतात, पण मी हे असे एकदम रोस्ट केलेलेच वापरायचे आणि तर मी ते रोस्ट करून ठेवते एकदम. आणि हे असं जे गोडाचं क्रेविंग होत होतं तर म्हटलं चला, आणि जास्त फुलफिलिंग होतं. तसंच नारळाच्या रसाचं पण बेनिफिट आहेत, तर ते पण मी थोडेफार तुम्हाला सांगते. हे बघा आता हे असं मस्तपैकी मी खाणार आहे. तुम्हाला पण आवडत असेल तर तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि करून बघा. बहारू फूल असं वाटतं हे सगळं बघून. मिशोवरून प्लांट मागवले, हे शो प्लांट आहेत, मला स्टुडिओमध्ये हवे होते, तर छान वाटले. 211 रुपयाला आहेत. आणि आतमध्ये बघा हे असा फोम आहे हा, आणि ही कसली प्लास्टिकचीच अर्थात असणार आहे पॉट हा, आणि त्याच्यावर हे असे प्लांट आहेत. हे बघा एवढे आहेत, 1 2 3 4 5 6, आणि हे असे 2 त्याच्यातले होते. ते काहीतरी कुठले तरी पडले असणार किंवा काय ते बघते, किंवा एक्स्ट्रा काहीतरी आलं असेल. तर असे हे छान मिळालेत मला शो प्लांट्स. ऑफिसमध्ये मला स्टुडिओमध्ये लागतात शूटच्या वेळेस किंवा काही ना काही डेकोरेशनच्या वेळेस. तर हे घेतलेत आणि हे मला 211 रुपयाला मिळाले आणि त्या हिशोबाने वर्थ it आहेत. कसं आहे, परत स्वच्छ धुतले की परत ते न्यू होतात आणि वापरू शकतो आपण. तुम्हाला पण नक्की गरज वाटली तर बघा. निमोडा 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 काचा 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 निमोडा निमोडा निमोडा. <laughs> आवाजही काय फार छान नाहीच आहे, म्हणजे फार काय नाहीच आहे चांगला, प्लस गाणंही पूर्ण येत नाही आहे. संजू पुण्याला गेला होता, तर मार्केट यार्डमधून त्याने लिंब घेऊन आला. तर मी आता ही थोडी लिंब रस करून ठेवणार आणि सरबतासाठी. त्याच्यानंतर थोडीशी लिंब ठेवली आहेत मी, थोडंसं गोड आणि आपलं तिखट लोणचं करेन असं म्हणते. त्याच्यानंतर त्याने बरंच काय काय खरेदी केली. खारीक आणली आहे, काळी खारीक मी सांगितली होती त्याला. आणि हे मला लागतात अक्रोड, पंपकिन सीड, बदाम. थोडंफार होतं घरात, पण तरी मी त्याला म्हटलं होतं घेऊन ये, कारण लागतातच म्हणताना. आणि आमचं सगळ्यांचंच फेवरेट बाकरवडी, 2 पॅकेट आहेत अजून तिकडे. आणि त्याच्याबरोबर बहिणीने काळे वाटाणे <laughs> पाठवले, तर ते पण. आणि का मी एवढी खारीक पण मागवली ते मी तुम्हाला नंतर सांगेन. 1 लिटर पाणी घालून आता मी हे लिंबांची सालं जे मगाशी लिंबाचा रस काढून ठेवला आहे ते, तर त्याच्या ह्या लिंबांचं सालं मी आता उकळवून घेणार आहे. 1 लिटर पाण्यात ती सगळी मी सालं घातली, मगाशी तुम्हाला जेवढे लिंब दाखवले तेवढे. आणि ना ह्याचा एक तर 2 उपयोग आहे. हे लिक्विड व्यवस्थित गाळून घेतलं की आपण जेव्हा भांडी घासताना लिक्विड सोप वापरतो त्याच्यात ते ॲड करू शकतो, किंवा दुसरं म्हणजे जर आपल्याला प्यायला आवडत असेल तर ते पण आपण त्याच्यासाठी मी एक छोट्या बाटलीत ठेवून देणार आहे स्टोअर करून, की थोडंफार रोज पिन, कारण लिंबांच्या रसापेक्षा लिंबांच्या सालामध्ये भरपूर काय म्हणतात ना विटॅमिन्स आहेत, तर त्याचा फायदा होईल. त्याच्यासाठी मी हे असं करते आहे. आणि बघू मग कसं काय पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. हे बघा आता हे छान मस्त उकळलं आहे. आता मी गॅस बंद करणार आणि हे जरा झाकून ठेवेल. थंड झालं की मग काय ते पुढे करायचं ते करते. हे बघा हे पाणी आता ह्याच्यातलं सगळं छान म्हणजे थंड झालं होतं म्हणताना मी हा एक ग्लास आहे माझ्याकडे, स्टील आहे आत आणि इकडे वरती हे असं ओपन क्लोज होतं असं. तर या ग्लासमध्ये हे मी चांगलं एक पाणी गाळून घेतलं आहे. आता ह्याचं काय करणार आहे माहिती, मी हे सरळ ना मिक्सरला वाटून किंवा हाताने छान स्मॅश करून मग ते पाणी गाळून घेणार आहे. मग ते बाकी भांडी घासताना, ओटा बिटा पुसताना ते मी वापरेल. आता रात्री झोपण्यापूर्वी जे गरम पाणी करून पिणार त्याच्यासाठी एवढं काढून ठेवलं आहे. तर हे पुढची प्रोसेस याची केली की दाखवते तुम्हाला. हे बघा मी ते छान ना हाताने सगळे चोळून चोळून काढले आणि त्याचं हे पाणी असं गाळून घेतलं. आता ते मी ठेवणार बाटलीत भरून व्यवस्थित. आणि मग मगाशी म्हटलं तसं ओटा पुसताना किंवा भांडी घासताना किंवा इवन केस धुताना सुद्धा त्याचा मी वापर करू शकते, किंवा या पाण्यात काही चण्याचं पीठ वगैरे किंवा आणि असं काही घालून फेस पॅक किंवा बॉडी पॅक पण करू शकते. एवढी खारीक मी का मागवली हे मी तुम्हाला जेव्हा खारीक आणि जे सगळं संजूने आणलं होतं पुण्याहून ते दाखवलं तेव्हा मी बोलली होती. तर आयुर्वेदानुसार त्याचे काय काय फायदे आहेत ते मी सांगते तुम्हाला. मी पॉईंट्स लिहून काढले ते मी वाचून दाखवते, कारण मी अरहम आयुर्वेद हे चॅनेल फॉलो करते आणि मला खूप काय म्हणतात ना अनुभव आला आहे त्यांचा. म्हणताना मी म्हटलं चला आपण करून बघूया. तर त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की खारीक ही थंड आहे, त्याच्यानंतर शरीरातील कोरडेपणा कमी होतो, हृदयासाठी हितकारक आहे, सांधे हाडं यांना ताकद देतात, तसेच वात पित्त कफ यांचा पण नाश होतो. आणि म्हणजे काय ना की संपूर्ण शरीरालाच चांगलं, ते कोरडेपणा कमी होतो, त्याच्यामुळे काय म्हणतात ना एजिंग पण थोडं कमी होतं, जे सुरकुत्या आणि एजनुसार पडतात तर त्याच्यावर थोडाफार कंट्रोल होतो. आणि पोटदुखी किंवा पिरियड्सच्या वेळेस जे त्रास होतो तरुण मुलींना किंवा रेग्युलरही कोणाला होत असतो तर त्याच्यासाठी ते एकदमच खूप चांगलं आहे. आणि संपूर्ण शरीरासाठी खारीक ही उत्तम आणि पोटासाठी आहे म्हणताना चयापचनसुद्धा एकदम व्यवस्थित होतं आणि मस्त एनर्जेटिक राहतो माणूस. त्याच्यात त्यांनी म्हटलं अगदी ऊर्जेचा भांडार आहे खारीक असं म्हटलं तरी हरकत नाही. तर एक मी आता 4-5 दिवसापासून चालू केली आहे खाणं आणि बघूया त्याचे काय फायदे होतात. कारण मला असंही साखर खायची नाही, कारण साखर कधीही घातकच आहे म्हणताना त्याला ऑप्शन म्हणून काहीतरी हवंच होतं मला, तर काहीतरी गोड खावंसं वाटतं म्हणून तर मी 2 खारका रोजच्या खातीये आणि जास्त पण खायच्या नाही, कारण भले त्याचा ज्यांना ब्लड शुगर आहे त्यांच्यासाठी त्या सांगतात की 2 खारका ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्त खायचं नाही, कारण त्या साखरेचा, त्या फळातल्या साखरेचा जशी साखर शुगर याचा जो परिणाम होतो तसा होत नाही म्हणून असं. आणि लिंबाचं तर म्हणाल तुम्ही बघाल व्हिडिओ की लिंबाचं तर एकदम मी काय काय प्रकार केलेले आहेत. आणि आपल्याला माहिती आहे लिंबाच्या रसात सी विटॅमिन आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त त्याच्या सालामध्ये आहे. तर मी यावेळेस सालाचं तुम्हाला दाखवलं, तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओ. तर इतकं मी त्याचं काय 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 प्रकार केले ना, म्हणजे अगदी किचन प्लॅटफॉर्म, शेगडी, लादी पुसणं, काहीतरी तेलकट तुपकट कपडेसुद्धा जे आपण रोजचे ओटाबिटा पुसायला वापरतो ते धुवून बघितले, तेही स्वच्छ निघाले एकदम. आणि त्याच्यातसुद्धा आपल्याला काय म्हणतात ना अँटीबॅक्टेरिया आणि फंगल इन्फेक्शनसाठी पण लिंबाच्या सालाचा चांगला उपयोग होतो. आणि व्हिटॅमिन सी, डी आहे, व्हिटॅमिन, पोटॅशियम, फायबर, अँटीऑक्सिडंट असं हे लिंबाचं साल आहे, खूप गुणकारी आहे. आणि मी चेहऱ्यालासुद्धा लावून बघितलं हे टाकून त्याच्यात जे मी चण्याचं पीठ वगैरे टाकते आणि छान वाटलं मला. तर हातापायांचा जो काळेपणा असतो तो काय आपण रेग्युलर आपण नाही, म्हणजे मी तर नाहीच फार केअर घेत किंवा मेनिक्युअर पेडिक्युअरचं पण नाही काही, पण त्याच्याने मला बऱ्यापैकी स्वच्छ वाटले पाय माझे, त्यामुळे तो मी उपाय रेग्युलर करत जाणार आहे. आणि दुसरं अजून काय होतं, नारळाचं दूध. नारळाचं दूध जे मी वापरलं होतं माझ्या स्मूदीमध्ये, तर थकव्यावर तो एक चांगला उपाय आहे, पोटाचे विकार कमी करतो. पण नारळाचं दूध हे पण थोड्याच प्रमाणात घेतलं पाहिजे, जास्त नाही. आणि डायरेक्ट पिण्यापेक्षा मग ते डायल्यूट करून म्हणजे पाणी वगैरे त्याच्यात ॲड करून घेतलेलं चांगलं. माझ्या मते हे 2-3च होतं की जसं खारीक, लिंबाची सालं आणि नारळ दूध हे या तिघांचंच फक्त मी या व्हिडिओमध्ये, म्हणजे जे पदार्थ याच्या आधी तुम्हाला दाखवले या व्हिडिओमध्ये, त्याचा हा समावेश केला आहे. आत्ताच खरं मी स्टुडिओमधून आली आणि आज पण बरीच धावपळ होती स्टुडिओत, पण मी म्हटलं नाही आज आता हा व्हिडिओ कंप्लीट करते, कारण उद्या मला पोस्ट करायचा आहे. त्यामुळे अशीच मी आली आणि लगेच बसून हा व्हिडिओ कंप्लीट केला. तर आता मी इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. सध्या उन्हाळा खूप आहे, तर स्वतःची काळजी घ्या. बाय.